इंस्ट्रूमेंट तुम्ही नाईन्टी थ्री लोक आहे ना oh, oh, like भाग घेतला मी आल्यानंतर दोन गाणी ऐकली एक आपल्या वयस्कर व्यक्ती आणि त्या छोट्या मुलीने अतिशय सुंदर म्हणजे विदाऊट म्युझिक सूर पकडून ठेवणं हे खरोखर खूप कठीण असते आमच्या आम, आम, क्षितिजच्या क्षितिजची मुलगी क्षिप्रा यांच्या या संगीत टीचर इथे बसलेल्या आहेत Oh, <laughs> <आपार। laughs> आणि हो सांगितल्याप्रमाणे यंगस्टर ट्रस्टच्या माध्यमातून वर्षभरातून विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात विविध आता ते म्हणाले मसाले केक बनवणं ह्याचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि एक गोष्ट त्यांनी सांगितली की तुमच्याकडून काही सूचना येऊ द्या म्हणजे आम्ही जी काही माध्यमातून मा स्पर्धा घेतो किंवा मा उद्योग मार्गदर्शन शिबिर आयोजित करतो त्याच्यामध्ये अजून काहीतरी ऍड असं असते की काम करत असताना एखादी नवीन सूचना पण येऊ शकते की तुम्ही यंगस्टरच्या माध्यमातून हे पण आयोजित करा तर ते पण आपण ऑलवेज तयार असतो वर्षभरात विविध उपक्रम आणि कोणशे यांना म्हणजे मी तर ईश्वराला प्रार्थना करेल की यांना दीर्घायुषी करा कारण तालुका भरच नव्हे तर जिल्ह्यामध्ये सुद्धा विविध ठिकाणी ते सगळ्या महिलांना एकत्रित करून म्हणजे या स्पर्धांमध्ये काहीतरी आणण्याचा आम्हालाही आनंद मिळतो तर आज खरं म्हणजे मी आता व्हायरल मधनं आताच बाहेर पडली आहे माहित नाही संगीत टीचर बसलेले आहेत तिथे अनेक असे प्रशिक्षित लोक असतील कसा काय आवाज तसं काही जमणार नाही परंतु मला हे आवडते म्हणून मी दोन ओळ तुम्हाला म्हणून दाखवते नयन देवायात व मंगल पूजा करावयास्तव मङ्गल पूजा देहदीपमि न माधारावया स्तव मङ्गल Oh my goodness. आपल्यासमोर एक लोकगीत सादर करतो याच्या लग्नाला हो आलो व कोण पोन पोन सरस्वतीला घेऊन आले गणपती गजानन मला ह्या कॉम्पिटिशनचे आगळेपणा खूप आवडला की तुम्ही म्युझिक विदाउट म्युझिक करायला सांगितलं त्याच्यामुळे खूप डिफिकल्ट होतं डिफिकल्टी लेवल वाढते कारण आपल्याला टेमका ठेक्यात आणि तो तेवढा स्पेस देऊन दोन दोन त्याच्यामध्ये तेवढा स्पेस देऊन ते प्रेझेंट करायला लागतं त्यामुळे म्हणून मला खूप आवडली आणि सुंदर सुंदर गाणी सगळे प्रस्तुत करतात आणि स्पेशली मराठी गाणी कारण हल्ली मराठी गाणी ऐकायला खूप कमी मिळतात मी छान छान गाणी आज ऐकायला मिळाली आणि अजून मिळतीलच थँक्यू